जय जिजाऊ, जय शिवराय. वडीलधारी मंडळी आणि माझ्या प्रिय मित्र हो, आज आपण एका महान योद्ध्याच्या, कुशल प्रशासकाच्या आणि लाखो लोकांच्या हृदयात स्वाभिमान जागवणाऱ्या योद्ध्याच्या जयंतीच्या निमित्ताने हा व्हिडिओ पाहत आहात. त्या वीराला स्मरण करायचं ज्याने भारताच्या इतिहासाला नवीन दिशा दिली, छत्रपती शिवाजी महाराज. माझं नाव न्यायमूर्ती आहे आणि आज मी तुमच्यासमोर या पराक्रमी राजाच्या गौरवशाली जीवनावर भाषण करणार आहे. You are watching G Siddharth Spoken English Academy. Learn, speak, succeed. महाराजांची ओळख म्हणजे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. जन्म 19 फेब्रुवारी 1630, शिवनेरी किल्ला. आई वडील माता जिजाबाई आणि पिता शहाजीराजे भोसले. स्वराज्य स्थापना 1674 मध्ये रायगड येथे राज्याभिषेक. शिवाजी महाराज एक राजा नव्हते, ते एक विचार होते. रणात उभा तो सिंह गरजतो, स्वराज्यासाठी रक्त सांडतो, दुश्मनाचे कपाळ फोडतो, तोच शिवबा सिंह जगतो. शिवाजी महाराजांचे संपूर्ण जीवन हे प्रेरणादायी आहे. पण आज मी तुम्हाला प्रतापगडाच्या लढाईनंतर घडलेली एक घटना सांगणार आहे. प्रतापगडाच्या विजयानंतर अनेक मराठा सरदारांना वाटले की आता बाकीच्या मुघल सरदारांवर हल्ला करून अनेक प्रदेश काबीज करूया. पण महाराजांनी वेगळाच निर्णय घेतला. ते थेट विजापूरच्या आदिलशाहीचा सेनापती बाजी घोरपडे यांच्या पत्नीला भेटायला गेले. सर्वांना आश्चर्य वाटलं, पण महाराजांनी सांगितलं, मी हा युद्ध नाही तर स्वराज्याचा सन्मान जिंकायला आलो आहे. त्यांनी बाजी घोरपडे यांच्या पत्नीला सांगितलं, स्वराज्यात स्त्रियांना माते समान सन्मान मिळेल आणि ते कोणी पण स्त्रीला स्पर्शही सुद्धा करणार नाही. हे ऐकून त्या भावनिक झाल्या आणि महाराजांना आशीर्वाद दिला. यातून काय शिकायला मिळतं? शिवाजी महाराज फक्त तलवारीच्या बळावर नव्हे तर त्यांच्या विचारांनी आणि नीतीनेही जग जिंकायचे. महाराजांनी एकदा म्हणलं होतं, स्त्रियांवर अन्याय करणारा माझ्या स्वराज्यात जगू शकणार नाही. शिवाजी महाराज एकमेव असे राजे होते ज्यांनी स्त्रियांना, शेतकऱ्यांना, सामान्य जनतेला एक समान न्याय दिला. त्यांनी कधीही युद्धामध्ये निष्पाप लोकांचा बळी दिला नाही. त्यांच्या सैन्यात कोणत्याही धर्माचा भेद नव्हता. त्यांच्या किल्ल्यांमध्ये स्त्रियांना सुरक्षितता होती. त्यांच्या दरबारात लोकांच्या मताला महत्त्व होते. आजही त्यांची युद्धनीती, प्रशासन आणि नेतृत्व शैली आधुनिक काळासाठी प्रेरणादायी आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी आपल्याला एक गोष्ट शिकवली, स्वाभिमान, धैर्य आणि कर्तव्यनिष्ठा. आपणही त्यांच्या विचारांचं पालन केलं पाहिजे. त्यांच्यासारखं निडर, स्वाभिमानी आणि न्यायप्रिय बनायला हवं. आपल्याला समाजासाठी काहीतरी चांगलं करायचं असेल तर शिवरायांचे विचार आत्मसात करायला हवे. चला सर्वजण मिळून एक नारा देऊया, जय जिजाऊ, जय शिवराय.